होते सुट्टी अनुभव तू नाही मानत पैसे झाले चालके जाएंगे ये हमें दिखते हैं जो ये का आमचं समाधान या ठिकाणी करावं खऱ्या अर्थानं भीमाशंकरचा हा जो काही रस्ता आहे अतिशय दुरावस्था हो या ठिकाणी झालेली आहे गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याच्या खड्डेच्या संदर्भात आंदोलन उभे केली आणि प्रशासनाने आश्वासन दिलं की एक खड्डे आम्ही शंभर टक्के बुजू तुम्ही रस्ता रोको थांबवा मला वाटतं या संदर्भात ब्रिसा ब्रिगेडनी भूमिका घेतली आणि त्यानंतर खड्डे बुजवायला सुरुवात झाली अजूनही पंधरा दिवस उलटून गेलेले नाही या आंदोलनाला आणि खड्ड्यामध्ये खड्डा पडलेला आहे मला वाटतं याची अतिशय काळजी या पीडब्ल्यू विभागाने घ्यावे मी त्यांचं एक सोपं उदाहरण सांगतो पी डी विभागाचं आमच्या फलोदे ते पाटण हा रस्ता सुरू होता सुद्रीक नावाचे पीडब्ल्यूचे अधिकारी होते ते आणि पंधरा जूनला पाऊस पडत होता रात्रभर पाऊस पडला दुसऱ्या दिवशी त्यांना त्या ठिकाणी डांबर टाकायचा होता मी स्वतः फोन केला का साहेब त्या ठिकाणी डांबर तुम्ही टाकू नका कारण रात्रभर पाऊस पडलाय चार पाच दिवस सलग पाऊस पडतोय आणि तुम्ही डांबर टाकण्याचं त्या ठिकाणी तुम्ही टाकू नका हे प्रशासकीय अधिकारी अतिशय निष्काळजीपणा घेतात त्यामुळे हे रस्त्याला खड्डे आणि खड्डे पडतात कारण यांना माहीत होतं का पावसाशीही डांबर टाकला जात नाही तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराचे संगमत करून त्या ठिकाणी डांबर टाकला आजला तुम्ही या ठिकाणी जाऊन बघा अजून दोन महिने झाले ना डांबर टाकून तिथ खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे मला वाटते असे बेजबाबदार अधिकारी आहेत यांच्यावर तिकडे कारवाई झाली पाहिजे आणि तोड या ठिकाणी खड्डे बुजवले पाहिजेत हा हा एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा काय आहे आपला कब्बा हिरड्याला हमीभावा भेटला पाहिजे हिरडा खरेदी केंद्र सुरू झाली पाहिजे आणि जी लोक हिरडीवरून पडतात त्यांना अपघात विमा मिळाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे मला वाटते शबरी महामंडळाच्या चौधरी सर या ठिकाणी आहेत त्यांच्यासोबत एक आमचं तेरा जूनला एक आंदोलन झालं संदर्भात जे आयुक्त आहेत बनसोडे मॅडम त्यांच्या सोबत फोनवरती चर्चा झाली ते काय म्हटले की शासनाकडे कोणत्या प्रकारचा निधी नाहीये गेल्या वर्षी हिरडा खरेदी केंद्र सुरू केली हिरडा खरेदी झाला आणि तो विकला गेला नाहीये मला वाटते आदिवासी विभागाकडे प्रचंड फंड आहे दरवर्षी तो फंड शंभर टक्के खर्च होत नाहीये तीन तीन चार चार हजार कोटी त्या ठिकाणी पुन्हा त्यांना वापस जातो दुसऱ्या विभागाला वळवला जातो आणि मग आमच्या आदिवासी विभागा आदिवासी लोकांसाठी जे अतिशय महत्त्वाचं जो काही हिरडं उत्पादन आहे त्याच्यावरती सरकार का भूमिका घेत नाही आहे मला वाटते तालुक्याचे आमदार असतील यांनी हे विधानसभेमध्ये का मांडत नाही आहे कारण तालुक्याचे आमदार हे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेले असतात त्यांनी हिरड्याच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी मांडावं बोलावं की आमच्या आदिवासी भागामध्ये एकमेव आर्थिक उत्पादन देणारा हिरडा जो आहे तिथल्या हिरड्याच्या हमी भावासाठी बोलावं तिथल्या धोरणावर निर्णय घ्यावा आदिवासी शबरीतनं जर फंड भेटत नसल तर आदिवासी विभागातनं फंड त्या ठिकाणी हिरड्यासाठी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारच्या भूमिका इथले लोकप्रतिनिधी का घेत नाहीत हा खरा आपल्या समोरचा प्रश्न आहे दुसरा प्रश्न काय आहे आपण अनेक वर्षापासून बोलतोय की हिरड्याला हमी भाव भेटला पाहिजे मला वाटते मध्य प्रदेशमध्ये जे आदिवासीची उत्पादनाची जी साधनं आहेत त्या साधनाला हमी भाव भेटू शकतो मग महाराष्ट्रामध्ये आदिवासींची जी काय त्यांचा आर्थिक गणती जेवढी अवलंबून आहे त्यांना का भेटू शकत नाही तर मला वाटते याच्यासाठी सुद्धा आपण जे आपले लोक प्रतिनिधी असतात त्यांनी विधानसभे बोललं पाहिजे आवाज उठवला पाहिजे आणि आपल्याला हमी भाऊ कसा भेटेल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतोय आपण दुसरी लढाई सुरू केलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गेल्या चार वर्ष आपण लढत होतो ज्या शासनाने पंचनामे केले नुसकान भरपाईच्या संदर्भात त्या संदर्भात आपण किसान सभा चार वर्षे लढली मला वाटतं इथलं लोकप्रतिनिधी म्हणत होते की शिर्ड्याची नुसकाम रुपाई भेटणार नाही पण किसान सभेला विश्वास होता की शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणार त्याचे काय शासनाचे निकष होते जी आर होते त्याच्या आधारावरती आपण लोकांना नुसका रुपाई मिळवून दिली आणि मग मिळाल्यानंतर की इथलं लोकप्रतिनिधी म्हणले की आम्ही मिळवून दिली त्यांना ओपन चॅलेंज आहे आपलं की तुम्ही कशा पद्धतीने मिळवून दिली आणि आम्ही कशा पद्धतीने लढलो आणि कशी लोकांना मिळवून दिली अशा संदर्भात आपण येत्या काळामध्ये सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे कारण तो हिड्यावरून माणूस पडतो त्याला शंभर टक्के त्या ठिकाणी भरपाई मिळाली पाहिजे यासाठी आदिवासी विभागाकडे काही योजना आहेत फक्त त्या राबवायच्या नाही लोकप्रतिनिधी बोलत नाही विधानसभेमध्ये मांडत नाही त्यामुळं आपल्या आदिवासी विभाग आदिवासी लोकांवरती अशा प्रकारचे प्रसंग वळवतात कोणत्या प्रकारची नुसकामभरपाई भेटत नाही याला केवळ आणि केवळ प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत मी एवढंच आव्हान करतोय येत्या पुढच्या काळामध्ये क्रीडा केंद्र चौधरी सर तुम्हाला वारंवार आम्ही भेटतोय सांगतोय जर हिडा खरेदी केंद्र सर सुरू झाली नाही पॉवर सर सुद्धा या ठिकाणी आहेत जे एपीआय आहे सर आम्ही तुम्हाला किसान सभेचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नाशिक ते मुंबई वरून चालणारी किसान सभा पन्नास हजार लोकांचा मोर्चा घेऊन चालणारी किसान सभा आहे लोणी ते अकोले ते लोणी चालणारी किसान सभा आहे आम्ही एखादा प्रश्न जर हातात घेतला त्याचा निकाल लावल्याशिवाय आम्ही हटत नाही म्हणून तुम्हाला सांगतो शेंडी पार मीट तुटो तु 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 अशी आमची किसान सभेची भूमिका आहे आम्ही दोनशे वीस रुपये आम्ही भावासाठी लढतोय हिरडा खरेदी केंद्र तुम्ही त्वरित सुरू करा कारण इथला व्यापारी इथला जो काही प्रशासनासोबत त्यांनी संगणमत केले इथला ठेकेदार हिरडा आज शंभर रुपये ऐंशी रुपये किलोना खरेदी करतोय कारण आमच्या भागातल्या लोकांना हिरडा विकल्याशिवाय कोणताच पर्याय नाही म्हणून येत्या काळामध्ये त्वरित आपण हिरडा केंद्र सुरू करावी अशा पद्धतीचा तुम्ही निर्णय या ठिकाणी घ्यावा मला वाटतंय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जे शबरी महामंडळ सुरू झाले आणि ते केवळ आणि केवळ आदिवासीच्या भागामध्ये जे काय उत्पन्न आहेत व वऱ्या असेल नाचणी असेल किंवा भात असेल याच्यासाठी ती खऱ्या अर्थाना शबरी महामंडळ या ठिकाणी स्थापन झालं आणि त्याच्यामध्ये हिरडा सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट झाला याच्यासाठी खऱ्या अर्थाना जी जी आदिवासी पिकं आहेत त्यांना हमी भावासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं आणि तोरीत खरेदी केंद्र सुरू करावं नंतर येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये हा रस्ता पूर्ण ब्लॉक असेल याची प्रशासनाने दखल घ्यावी एवढं या ठिकाणी बोलतो बुनावार बुनावार अरे खड़े हैं ना बुनों ने राष्ट्रीय संस्कृति बुनावार बुनावार खड़े रहते हैं राजीव जीता जीतो राजीव जीता जीतो खड़े हो जाएगा राजीव जीता खड़े बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीचा राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका